श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gurupornima आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे तुम्ही जी काही सेवा कराल व जे काही उपाय कराल ते फलदायी हे ठरतच असतात. त्याचमुळे या काळामध्ये स्वामी चरित्र सारामृत 21 दिवसाची सेवा केली जाते. तसेच स्वामी समर्थ महाराजांचा 11 माळी जप केला जातो. गुरुदेव दत्त महाराजांची देखील सेवा केली जाते. गुरुचरित्र पारायण देखील याच काळामध्ये केले जाते. या काळामध्ये जर आपण या काही सेवा केल्या तर आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते व तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती देखील पूर्ण होत असते. त्यामुळे आपल्याला या काळामध्ये जेवढी सेवा जमेल तेवढी सेवा ही आवर्जून करायचीच आहे. अगदी घरातील लहान्यांनी जरी सेवा केली तरी पण चालते. त्यामुळे प्रत्येकाला सेवा करायलाच लावा. तर आता आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरातील अडचणी, अडथळे, संकटे हे नक्कीच दूर होतील. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नाही किंवा आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे फळ काही आपल्याला मिळत नाही. तर हे सर्व प्रश्न सुटण्यासाठी तसेच आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणता उपाय करायचा आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या मुलांची प्रगती व्हावी तसेच जर तुम्हाला नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर तुम्ही हा उपाय करू शकता. तर मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय केला तरी पण चालेल. तर आता आपल्याला प्रथम तुमची जी काही देवपूजा आहे ती देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला एक नोटबुक लागणार आहे. अगदी तुमचा व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. एक नोटबुक घ्यायची आहे. नोटबुक ही नवीनच नोटबुक आपण खरेदी करायची आहे. नवीन नोटबुक खरेदी केल्यानंतर आपण ती घरी आणायची आहे. अगोदरच्या दिवशीच खरेदी केली तरी पण चालेल. फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ही नोटबुक पूजेसाठी घ्यायची आहे. अगदी तुमच्या घरामध्ये मुले असतील तर मुलांना देखील तुम्ही नवीन नोटबुक ही घेऊ शकता आणि ती आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजेमध्ये ठेवायची आहे. तर आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रथम शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक वाटी घ्यायची आहे, तिच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. असे तांदूळ टाकल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करावं. तसेच त्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपण ही नोटबुक घ्यायची आहे. नोटबुक घेतल्यानंतर आता आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर कुंकुवामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही शुद्ध जल देखील टाकू शकता. ओलं कुंकू करून घ्यायचं आहे आणि जे नोटबुकचं पहिलं पेज आहे त्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आता हे स्वस्तिक काढल्यानंतर या स्वस्तिकची देखील आपण पूजा करायची आहे. स्वस्तिकवरती परत हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे आणि या स्वस्तिकच्या खाली आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती लिहायची आहे. मग नोकरी प्राप्ती हवी असेल किंवा जर तुमची मुले हा उपाय करणार असतील तर तुम्ही त्यांना देखील ही इच्छा लिहायला सांगा. मग मुलांना अभ्यासात प्रगती पाहिजे असेल तर तुम्ही फक्त एवढे लिहिले की अभ्यासात प्रगती असेही चालेल किंवा तुम्ही नोकरी प्राप्ती लिहू शकता किंवा व्यवसायामध्ये यश असेही लिहू शकता. तुम्ही या तीन कारणांसाठी हा उपाय नक्कीच करू शकता. मुलांची प्रगती किंवा नोकरीमध्ये व्यवसायामध्ये प्रगती किंवा अगदी तुमच्यासाठी देखील हा उपाय केला तरी पण चालेल. आता हे सर्व झाल्यानंतर आपण त्या नोटबुकचं देखील दर्शन घ्यायचं आहे. आता आपण ही नोटबुक माता सरस्वतीजवळ ठेवायची आहे. माता सरस्वतीजवळ ठेवल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं आहे. अगदी तुम्हाला म्हणणे अवघड वाटत असेल तर मोबाईलवरती लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला या दिवशी महालक्ष्मी अष्टकम म्हणायचंच आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची देखील पूजा करत असतो. तर आता आपण महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती आपण माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग मुलांच्या बाबत काही अडचणी असतील, त्यांची प्रगती होत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर जे काही आहे ते सर्व आपण माता लक्ष्मीला सांगायचं आहे. माता लक्ष्मीचं मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण दुसरा उपाय करायचा आहे, तो म्हणजे हा दिवस म्हणजे पौर्णिमेचा दिवस आणि पौर्णिमेच्या दिवसाला तसे पण अनन्यसाधारण महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते असे म्हणतात आणि जर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी असेल तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता भासत नाही. मग धनाची कमतरता भासत नाही, तसेच घरामध्ये पैसा हा देखील स्थिर राहत असतो. तर आता आपण या दिवशी आपला जो काही मुख्य दरवाजा आहे तो मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे. ओल्या कपड्याने पुसला तरी पण चालेल. थोडीशी हळद घ्यायची आहे. घरामध्ये जर गोमूत्र असेल तर हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि याने स्वस्तिक आपण आपल्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं, मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे जेव्हा पण एखादं शुभ कार्य करायचं असेल तेव्हा स्वस्तिक हे काढलंच जातं. तशाच प्रकारे आपण या दिवशी देखील आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक हे काढायचंच आहे, काढायला विसरायचं नाही. किंवा अष्टगंध असेल तर अष्टगंधाने देखील तुम्ही स्वस्तिक हे काढू शकता.
त्यानंतर आपल्या घराच्या बाहेरचा परिसर देखील स्वच्छ करायचा आहे, कारण की जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी ही नेहमी वास करत असते. बघा, एखादं सुशोभित घर असेल तर आपण देखील त्या घराकडे आपोआप आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घराच्या बाहेरचा परिसर देखील स्वच्छ करणे तितकेच महत्त्वाचं आहे. घराच्या बाहेर लगेच चपला किंवा अडगळ आपल्याला ठेवायची नाही. असे असेल तर माता लक्ष्मी जरी तुमच्या दाराजवळ आली तरी पण ती निघून जाते. त्यामुळे घराचं बाहेरचा परिसर देखील स्वच्छ असावा. आपण या दिवशी उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र मिक्स करून उंबरठ्याचं लेपन करावं, उंबरठ्याची पूजा करावी. तसेच या दिवशी आपल्याला रांगोळीने पावले देखील काढायचे आहे. माता लक्ष्मीची पावले काढावी. या पावलांमध्ये एका पावलामध्ये हळद टाकायची आहे तर दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीच वास करत असते. तसेच आपण जी काही बाहेर रांगोळी काढत असतो त्या रांगोळीमध्ये देखील आपण स्वस्तिक काढणं देखील तितकेच महत्त्वाचं आहे. तसेच आपण घरात आल्यानंतर या दिवशी आपल्याला आपल्या गॅसची शेगडीची पूजा करायची आहे. तुमच्या घरामध्ये जर किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल तर तिची देखील आपण पूजा करावी. आता आपली जे काही गॅस शेगडी आहे ते स्वच्छ करायचं आहे. तुमचं सर्व उरकल्यानंतर जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. स्वच्छ केल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि आपल्या गॅसवरती देखील ओल्या कुंकवाने आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूप दीप दाखवायचा आहे. यामुळे देखील माता लक्ष्मी हे अत्यंत प्रसन्न होते व आपल्या घरावरती अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असतो. आपल्या घरामध्ये अन्नधान्य.